नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपल्याला पाहायचं आहे भाजाणीचे वडे आणि भाजाणीचं थालिपीठ. साहित्य बघूयात. एक किलो जोंधळे किंवा ज्वारी, एक वाटी तांदूळ, कोणतेही घ्या चालतील, एक वाटी गहू, एक वाटी हरभऱ्याची डाळ, एक वाटी उडदाची डाळ. एक वाटी म्हणजे साधारण एकशे सत्तर ग्रॅम प्रत्येक. उडदाची डाळ, हरभऱ्याची डाळ, गहू आणि तांदूळ. तीन मोठे चमचे धने घेतलेत आणि दीड मोठा चमचा जिरं घेतले. कढई गॅसवर तापायला ठेवली आहे. आता एक एक धान्य आपल्याला कढईत मीडियम गॅसवर भाजून घ्यायचे. भाजून झाल्यावर आता आपण हे परातीत काढून घेऊया. हे सर्व भाजलेलं धान्य आता थंड करायचं आणि गिरणीतून बारीक असं दळून आणायचं. साहित्य बघूयात. दोन वाट्या भाजाणी घेतली आहे, चार चमचे तेल घेतलंय, आपल्याला हे तापवून घ्यायचंय. अर्धा चमचा हळद, एक चमचा तिखट, एक चमचा मीठ, अर्धा चमचा हिंग. तेल आपल्याला आता गरम करून घ्यायचंय म्हणजे मोहन, आणि मग आपण पीठ कालवायला घ्यायचं. आता आपण पीठ घेतलंय भाजणी, त्याच्यात हळद, तिखट, मीठ आणि हिंग. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. असं कडकडीत मोहन करून घ्यायचं, चमच्याने ढवळायचं आणि मग आता पाणी घालून आपल्याला ते भिजवून घ्यायचं. मोहन असं गरम असतं, थोडे थोडे हलक्या हाताने सगळ्या पिठाला असं हे चोळून घ्यायचं.
आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. आपल्याला हे घट्ट भिजवायचं आहे, त्यामुळे पाणी अगदी थोडं थोडं घालून हे भिजवायचं आहे. असा हा घट्ट गोळा झालाय साधारण असा चांगला असा मळायचा आणि झाकण घालून थोडंसं ठेवून द्यायचं. दहा पंधरा मिनटं आपण हे झाकून ठेवलं होतं. आता हा गोळा थोडासा भिजलेला आहे. आपण अशा त्याच्या गोळ्या करून घेऊया. वडे म्हणजे आपल्याला पुऱ्यासारखे वडे, भाजाणीचे वडे करतात ते करायचे. हे असे गोळे दाबून दाबून, घट्ट पीठ असल्यामुळे थोडंसं असं प्रेस करायचं आणि असे चपटे गोळे आपल्याला करून घ्यायचे. हे असे आपले अठरा गोळे तयार झालेले आहेत. आता आपल्याला हे प्लास्टिक घ्यायचं एक, त्याला तेल लावायचं खाली आणि एक एक वडा असं त्याच्यावर थोडं तेलाचं बोट घेऊन थापून घ्यायचं आणि फक्त कडेकडेनं असे हे थापून घ्यायचे. मध्ये थोडासा जाड राहायला पाहिजे. हे मी छोट्या साईजचे करून घेतले. कडेकडेनं असं थोडंसं तेलाचा हात घेऊन थापून घ्यायचे. कडेकडेनं थापल्यानंतर थोडंसं मध्ये असं करायचं, म्हणजे मग मध्यात थोडासा जाड आणि साईडला थोडंसं पातळ. तेल तापलंय, थोडेसे असे जाडसरच हे वडे करून घ्यायचे तर ते फुगतात. पुरी सुद्धा आपण थोडीशी जाडसर जशी लाटून घेतो तशी, आणि वरनं असं त्याला तेल घालायचं. असं वर आपण वर आल्यावर मग त्याला उलटा करायचं. तळणीमध्ये सुद्धा तेल भरपूर दिसलं पाहिजे. भरपूर वडे घालून कंजस्टेड असं नाही करायचं, म्हणजे मग त्याला तळायला जरा जागा राहती आणि मग छान फुलतात ते असे. असा वर आला आपण की मग हळूच परतायचा.
थोडासा लालसर होऊ द्यायचा. एक दोन दिवस छान टिकतात हे. पितृपंधरवड्यात हे असे भाजाणीचे वडे करतात. आपण इवन प्रवासात सुद्धा नेऊ शकतो. आणि ह्याच पिठाचं मी तुम्हाला थालीपीठ पण करून दाखवणार आहे. म्हणजे तळकट नको असेल कोणाला तर त्याचं थालीपीठही सुंदर लागतं. हा असा एवढा लालसर झाला ना की तेल पूर्ण गाळून घ्यायचं आणि काढायचं. ह्याच भाजाणीचं आपल्याला थालीपीठही आपण करू शकतो. तर पहिल्यांदा भाजाणी घेतली आहे एक वाटी, एक कप म्हणजे साधारण एक मोठी वाटी असते, तसं एक वाटी मोठी भरून पीठ घेतले भाजाणी. त्याच्यात हळद, तिखट, हळद अर्धा चमचा घातले, तिखटही अर्धा चमचा घातले, हिंग थोडासा एक पाव चमचा, त्याच्यानंतर कांदा आणि कोथिंबीर, हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला पाण्याने भिजवायचं आहे. मीठ राहिलंय, मीठ घालूयात. मीठ एक अर्धा चमचा घालायचा आणि तेल एक अर्धा चमचा. ह्याच्यात मात्र गारच तेल घालून घ्यायचं आहे. थोडंसं व्यवस्थित कालवायचं म्हणजे तिखट मीठ व्यवस्थित सगळीकडे पसरतं आणि पाणी जसं हवं तसं थोडं थोडं घेऊन भिजवायचं. थोडंसं सैलसर भिजवायचं, हे अगदी सैल पण नाही, पण थोडंसं असं हे सैलसर भिजवायचं, वड्यासारखं घट्ट नाही, थोडंसं सैलसर म्हणजे थालीपीठ चांगलं होतं. तव्यावर थोडंसं तेल घालायचं, आपल्या हातालाही थोडंसं लावून घ्यायचं आणि हे असं पसरून घ्यायचं. हातालाही लावून घेतलं आणि आता मगाच्या पिठाचा गोल गोळा करून घेतलाय, तो ह्याच्यावर ठेवायचा आणि पातळ असं हे थालीपीठ लावून घ्यायचंय. असं हे पातळ आणि मध्ये थोडंसं जाड असं हे थालीपीठ लावून घेतलंय. आता आपण गॅस लावून तयार करून घेऊया. थालीपीठ करायला ठेवलेलं आपण बघूया. झाकण काढून बाजूनं बघायचं आणि असं परतून घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूने खमंग असं भाजून घ्यायचं. थोडंसं तेल घालायचं वरून.
हे आता थालिपीठ झालेलं आहे. त्याच्यावर छान असं तूप घालून घ्यायचं. आणि फोल्ड करायचं आणि आपण आता ते सर्व करूया. असे हे आपले भाजाणीचे वडे आणि थालिपीठ तयार आहे. तुम्ही दह्याबरोबर किंवा खोबऱ्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता. धन्यवाद.